जाफराबादची आत्ताची बातमी. जाफराबाद येथील शहीद जवान नायक किशोर संतोषराव पारवे यांच्या प्रथम स्मृतिदिनाप्रित्यर्थ जाफराबाद येथील विविध पक्ष, विविध संघटना, शहरातील विविध धर्मीय यांनी त्यांना भावपूर्ण आदरांजली पुष्प वाहून अर्पण केली. यावेळी जाफराबाद शहरातील विविध महिला महिला भगिनी, तरुण युवा वर्ग यांनी देखील यावेळी त्यांना अभिवादन केले. तसेच एक वर्षापूर्वी त्यांच्या निधनानंतर पूर्ण शहरावर शोककळा पसरली होती. यावेळी किशोर प- पारवे अमर रहे, अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या.
शहीद जवान किशोर पारवे, शहीद जवान किशोर पारवे.